श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना. सुखकर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पाचे आगमन आपल्या सर्वांच्या घरामध्ये झालेले आहे. गणपती बाप्पा अगदी साग्र आपण पूजा करत आहोत. आरती, मंत्र, उपासना, नाना प्रकारचे नैवेद्य गणपती बाप्पाला आपण दाखवत आहोत. त्याचबरोबर हे अकरा दिवस पूर्ण गणपती बाप्पा आपली जी काही जी काही इच्छा आहे ती पूर्ण करून घेण्यासाठी आपण गणपती बाप्पांची एक प्रभावी अशी सेवा करायची आहे. बाप्पाची खूप अशी सेवा करायची आणि आपले नशीब हे बदलून घ्यायचे. आपली जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पा पूर्ण करण्यासाठीच आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. आपण आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी विविध प्रकारचे सेवा उपाय करत असतो. त्यातीलच सर्वात सुंदर आणि साधा सोपा परंतु अतिशय प्रभावी असा उपाय आणि हा उपाय गणपती बाप्पाला अतिशय प्रिय करणार प्रिय आहे, अतिशय प्रसन्न करणारा असा हा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. गणपती बाप्पा ही मंगलमूर्ती देवता आहे. सर्वांचं मंगल करणारी, सर्वांचे कल्याण करणारी, आरोग्याची, धनाची, ऐश्वर्याची, त्याचबरोबर ज्ञानाची देवता आहे. आपण जी काही इच्छा गणपती बाप्पाला व्यक्त करतो, आपण ज्यांना प्रार्थना करतो, ती इच्छा बाप्पा आपली त्वरित पूर्ण करत असतात. मग आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची कमतरता कधीही राहणार नाही. त्याचबरोबर तुमचे प्रेम, जर एक कोणावर प्रेम असेल तुमचे तर ते प्रेम देखील तुम्हाला मिळेल. तुमची आकर्षण शक्ती वाढण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. समाजामध्ये मान सन्मान हा सर्वांना हवा असतो, तर मान सन्मान देखील तुम्हाला हा उपाय केल्यामुळे मिळणार आहे. म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल ती कठीणातील कठीण इच्छा असू दे, अगदी छोटी इच्छा असू दे, मोठी इच्छा असू दे, अगदी भरपूर वर्षांपासूनची इच्छा तुमची राहिलेली आहे, ती पूर्ण झालेली नाही, ती इच्छा हा उपाय केल्याच्या नंतर गणपती बाप्पा नक्कीच आणि लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, हे सर्व आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या या माहितीला, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर बाजूला सोबतच जे बेल आयकॉन आहे सबस्क्राईब करताना ते बेल आयकॉन देखील प्रेस करा. बघा, हा उपाय केल्याने तुमचे तर भले होणारच आहे, तुमची इच्छा पूर्ण होणारच आहे, परंतु हा व्हिडिओ तुम्ही जर इतर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रपरिवारामध्ये शेअर केला तर ते देखील हा व्हिडिओ पाहून त्यांची इच्छा देखील पूर्ण करून घेतील गणपती बाप्पांपासून. म्हणजे काय, तर आपलं एखादं काही एका उपायामुळे, सेवामुळे काही चांगली घटना आपल्या आयुष्यात घडली, आपली इच्छा पूर्ण झाली, तर आपण ते उपाय सेवा दुसऱ्याला सांगण्यासाठी काहीही हरकत नाही, जेणेकरून समोरची व्यक्ती देखील त्यांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करून घेतील. सर्वात प्रथम
तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते, इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपण फक्त एका ठिकाणी बसलोय, सेवा केली आहे आणि आपली इच्छा पूर्ण होते असं कधीही होत नाही. आपली इच्छा
काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला अथक मेहनत, परिश्रम, काम करावंच लागतं. आपल्या मेहनतीला, आपल्या परिश्रमाला दुसरा कुठलाही ऑप्शन कधीच नसतो. परंतु हो, आपल्या मेहनतीला, आपल्या परिश्रमाला, आपल्या कष्टाला फळ मिळण्यासाठी, योग्य तो मोबदला मिळण्यासाठी आपल्या मेहनतीला आपल्याला नशिबाची साथ लागते. मग आपण हे उपाय केल्यानंतर आपल्या मेहनतीला नक्कीच
आपल्या नशिबाची साथ मिळते. त्याचबरोबर
आपण ज्या वेळेस परिश्रम करतो आणि त्याच्याबरोबरच सेवा उपाय करतो तेव्हा आपल्याला आपले देवांची देखील कृपा प्राप्ती होते आणि जेव्हा आपल्या देवांची कृपा प्राप्ती होते तेव्हा नशिबाची साथ देखील आपल्याला आपोआप मिळते आणि आपली कठीणातील कठीण इच्छा ही आपल्या अथक मेहनतीने आणि आपल्या नशिबामुळे आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर
हे जे काही उपाय सेवा करणार आहोत ते अगदी मनामध्ये काहीही
शंका न ठेवता निशंक होऊन आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. अगदी श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही जी काही सेवा करणार ती सेवा अगदी शंभर टक्के यशस्वी होते. त्या सेवेमध्ये तुम्हाला त्वरित फळ शंभर टक्के मिळतेच मिळते. त्याचबरोबर आपली जी काही इच्छा आहे ती सात्विकच इच्छा असू द्या, कारण एक इतरांच्या वाईट करण्याच्या दृष्टीने आपण जर काही उपाय केली, सेवा केली तर त्याचे उलट परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपण जे काही सेवा करणार आहोत ती आपली इच्छा चांगली असू दे. त्या इच्छेमुळे दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही ही देखील खबरदारी घेणे अत्यंत गरजेचे असते. म्हणून आपली जी काही इच्छा आहे ती सात्विक असावी, आपल्यासाठी चांगलं असावं, परंतु त्याच्यामध्ये दुसऱ्यांचं काहीही वाईट घडेल अशी इच्छा ठेवायची नाही. कारण आपण जे काही या ब्रह्मांडामध्ये बोलतो ते आपल्याला परत चाळीस दिवसांनी आपल्याकडे परत येत असते. म्हणून सर्वांनी हे लक्षात ठेवावे, आपण जे काही आपल्या तोंडातून बाहेर शब्द पडणार आहेत तेच परत आपल्याकडे येत असतात. म्हणून सात्विक इच्छा ठेवूनच पुढील उपाय करावा. आता गणपती बाप्पा हे दहा दिवस सर्वांच्या घरामध्ये आहेत. कोणाच्या घरात दीड दिवस असतील, कोणाच्या घरात पाच दिवस असतील, कोणाच्या घरात सात दिवस असतील, तर काही हरकत नाही. किंवा कोणाच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजित झालेले नाही, परंतु प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच असते. तर हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरातील गणपतीसमोर देखील नक्कीच करू शकता.
तर आपण दहा दिवस गणपती बाप्पाची सेवा
करतो, आरती करतो, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे होतो, ही सर्व सेवा तर आपण करतच असतो. परंतु मी जी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्या
दहा दिवसांमध्ये फक्त आणि फक्त एकदाच हा उपाय आपल्याला करायचा आहे. किंवा तुम्हाला जर रोज हा उपाय करणे असेल तर रोज उपाय केला तरी देखील सोन्याहून पिवळेच ठरणारे आहे.
असेल तुम्हाला
हा उपाय करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची सर्वात आवडती गोष्ट वस्तू लागणार आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा हे धार्मिकदृष्ट्या त्याचबरोबर आयुर्वेदिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. गणपती बाप्पाची अतिशय प्रिय अशी ही गोष्ट वस्तू आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एकशे आठ दुर्वा लागणार आहेत. आता एक दुर्वा म्हणजे एका काडीला तीन असे देठ पानं पालवी फुटतात अशा प्रकारे आपल्याला एकशे आठ दुर्वा घ्यायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही तुमच्या सर्व चांगल्या कामांसाठी करू शकता. म्हणजे तुमचं लग्न जमत नसेल किंवा तुम्हाला कुठे एखाद्या ठिकाणी मुलगा मुलगी बघायला जायचं आहे त्यावेळेस देखील हा उपाय तुम्ही करून घरातून बाहेर पडू शकता. त्याचबरोबर कुठे कोर्ट कचेरीचे तुमचे निकाल लागायचे असतील, त्याचबरोबर तुम्हाला कुठे पैशाची अडचण असेल, आकर्षण तुमचं वाढवण्याचं काम करायचं असेल तर तुम्ही हा उपाय त्यावेळेस नक्की करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपण एकशे आठ दुर्वा आपल्या घ्यायच्या आहेत एका ताटा
गणपती बाप्पासमोर एक उदबत्ती लावायची आहे. दिवा प्रज्वलित अगोदरच असणार आहे त्या ठिकाणी. नंतर आपण एक एक दुर्वा उचलायची आहे आणि एकशे आठ वेळा आपल्याला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र
म्हणत आपल्याला ही दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायची आहे. एक दुर्वा घ्यायची आणि जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन असा हा मंत्र म्हणत एक एक दुर्वा आपण चरणी गणपती बाप्पाच्या अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे एकशे आठ दुर्वा एकशे आठ वेळा मंत्र म्हणून पूर्ण दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायची आहे. एकशे आठ दुर्वा वाहून झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला प्रार्थना करायची, तुमची जी काही इच्छा आहे ती त्यांना व्यक्त करायची आहे.
त्यानंतर आपण ज्या दुर्वा अर्पण
केलेल्या आहेत त्यातील पाच दुर्वा आपण उचलायच्या आहेत आणि आपल्याजवळ आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये त्या दुर्वा ठेवून द्यायच्या आहेत. हा उपाय तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या काम
जर बाहेर पडणार असाल तर त्याच्या
तुम्ही घराच्या बाहेर पडलात तर त्याचे शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट्स तुमच्या बाजूनेच लागणारे आहेत. परंतु अनंत चतुर्दशी पर्यंत हे जे दहा दिवस आहेत ते अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. गणपती बाप्पा यांचे गणेश तत्व हे पृथ्वीवरती अगदी लाखो पटीने सक्रिय. तर तुम्ही ह्या अनंत चतुर्दशीपर्यंत ही सेवा उपाय केला तर अतिशय फलदायी ठरणार आहे. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला कोणतीही से इच्छा तुमची पूर्ण करायची असेल तेव्हा देखील तुम्ही हा उपाय करून तुमच्या घराच्या बाहेर पडू शकता, जेणेकरून तुमची जी काही सात्विक चांगली कामं आहेत ती पूर्ण होतील गणपती बाप्पाच्या कृपेने. गणपती बाप्पा ही अतिशय शीघ्र पावणारी देवता आहे, त्यामुळे सांगितलेला जो उपाय आहे तो अगदी व्यवस्थित करा. उपाय तुम्हाला कळाला नसेल तर पुन्हा एकदा हा व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे उपाय मंत्र नामस्मरण करत उपाय पूर्ण करा. त्याचबरोबर हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही अनुभव आलेले आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन उपायासोबत, सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.